संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या सूर्योदय फाउंडेशनने नुकताच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्नेह मेळावा आयोजित केला होता. या स्नेह मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध विनोदी वक्ते हास्य सम्राट अशोक देशमुख उपस्थित होते. आपल्या विनोदी शैलीमध्ये त्यांनी निरामय व सुखी जीवनासाठी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध क्षेत्रात व संस्थेत योगदान देणाऱ्या नागरिकांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी व्यासपीठावरती सूर्योदय उद्योग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनिल भाऊ इंगवले यांच्यासह Jagannath Bhagat Guruji, Subhash Dighe sir, doctor Bandopant Lavate, Subhash Lavulkar sir, doctor Machhindra Sonalkar, Apulki प्रतिष्ठानचे अध्यक्ष पत्रकार राजेंद्र यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक प्रभुचंद्र झपके सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला लायन्स क्लबच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक व शैक्षणिक कार्य प्रमाण मानून सूर्योदय फाउंडेशनने उन्मेष आटपाडीकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले आहे. यापूर्वी त्यांना विविध सामाजिक व शैक्षणिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे.